बापा आई लेस आहे तो माय बर्थडे दिसायला बाई ना बरोबर. हां वही पाहत नाही का हो तिकडं? माय भावजाला पाहायला जाय ना, काऊन वहिनी पाहत नाही का डोक्यात तुया?
अहो माय झोप नाही राहिली मला, तुरु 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 काय पाहिजे म्हटलं डोक्यात काय माहीत बाई. आता फणीनं किती काय विचारतो मी, पण निघत नाहीत माय हुवा आणि दिसत नाही ना माय, नजर गेली ना माय, जवळची नजरच नाही मला, काही दिसत नाही हो शांती, काहीच दिसत नाही. आणि ती भावजे काय हो माय, भावजे कामच नाही पुरत म्हणते मला. 4 वाजे लोक ते तिचं राहते काही ना काही काही ना काही चालू. सांग आता 4 वाजता काय म्हणावं आपण? हां 4 वाजता काय म्हणावं तिले? पाय डोक्यात नाही तो पण लेकरं येऊन जातात, लेकरं आले की ट्युशनाला जातात, ते टाईमच नसते तिच्याजवळ बी. आणि काय म्हणू माय, अगं चौद्याची आहे ते, आप हो म्हटलं की धू लागते तिले पोटाळीले.
<laughs> राहू दे हो मा, शिवाय नको दे बाई, चांगलं नाही वाटत. आता काम आहेत नाही तिच्या मागं म्हणून म्हणते. काय नाटक आहे मा ते बी जाऊ दे तिकडं. मा घरी आली 15 दिवस राहिली, मी पाहतो ना डोकं तिया बराबर. पण बाई लय झाल्या हो माय उवा डोक्यात तिया मा तो बाई डोकं ओलं बांधतं वाटते है ना, ओले ओले केस ठेवले की होतात उवा.
आता बाई ना शांते डोकं धुतलं म्या की जातो मी मंदिरात नाही. बायांची जे घाई होते, सुभद्राबाई चला ना, चालत ना का आरतीले, चला ना. आणि तुला माहीत आहे अजूनही म्हटलं रेकॉर्ड आहे माझ्या गावात नाही, माझ्याशिवाय आरती होत नाही. हां मी जेव्हा माईकमध्ये आवाज म्हणतो का ना तर लोक ऐकतात माझ्या आरती, लोक उठतात काय की आवाज आला की आरतीचा, असा तर काय आहे माया.
सांगू माय आई, हां आम्ही होतो म्हटलं लग्नाच्या पहिले घरी तुम्ही ते पासून तू आरतीला जातो बाई ना.
हो बेटा शांता, अजूनही तसंच आहे गावात नाही, माझ्याशिवाय आरती नाही होत मंदिराची.
आतेबाई, हो आतेबाई. बोलवा रश्मी, काय म्हणून राहिली बाई? मी म्हटलं आतेबाई भाजी काय करू म्हटलं, तेच टेन्शन असते बापा, काय करू भाजी तर. आजीला काय आवडते?
माया काही नाही बाई, काही बनवतो मी, काही खाऊन घेतो, काही टेन्शन नाही माया.
आता सांग ना हो माई, नासून विचार राहिली मा तुले काय खातं म्हणून, काय बरं किती सोय हिरोई नासून, सांग ना काय खायचं आहे तसं करून देते ते माईसून.
हां माझ्यासाठी मग तू याचं कर बाई, भरीत कर चांगलं वांग्याचं, ते पाहुण्यांना आणले रात्री ताजे ताजे वांगे वावरातले, मस्त भरीत कर आणि 2 जाड्या जाड्या भाकरी टाक. उडद्या मुगाचे पीठ आहे का आपल्या घरी?
हो मा मी आणलं ना, तू येऊ राहिली ती तेच आणलं मी म्हटलं मला आवडते बापा भाकर उडदा मुगाची, तेच आणलं मी पीठ दौतासाठी. बरं बरं आजीसाठी टाकते 2 भाकरी आणि आता तुमच्यासाठी काय करू मग? सुनबाई जास्त फांबळ्यात खायला पडतं. आई म्हणते ना की भरीत खायचं आहे आणि ज्वारीची भाकर मिसळची, ते काम कर ना, काल वांगे आणले आहेत ना मामाजीनं, ते चांगले भूज मस्त, हां त्याचा कर कुसला आणि त्या कुसल्याला चांगली फोडणी देऊन दे, होऊन जाते भरीत. आणि सगळ्यांसाठी जायला दीड दीड भाकरी खाऊन घेतात सगळेजण, टेन्शन नाही. नाही तर काय बारा भानगडीसारखं आहे ते, इकडं करा भरीत, मग करा वांगे आलूची भाजी, वरण पोळी, कुठे फांबल्यात पडतं माय. हां बरं बरं आता बाई ठीक आहे, मग तसंच करते, सगळ्यांसाठी भाकरी आणि भरीत बनवते.
शांते, हो शांते.
सांगू माय स्वयंपाक झालाय नाही अजून, बोलायचा बाप आलाही माय.
अरे मामीजी काही आल्या?
काही नाही बा, आता झाली. हां, 2 घंटे झाले मला. तुम्ही गेले वाटते वावरात नाही, मी आली.
माई आली भेटीले माया. हां, आता गेली ती कांतीच्या घरी, कांतीच्या घरी गेली आणि आपल्या घरी आली मला भेटायले.
हो बापा, लाईन्यापुरीला भेटून आली. मी म्हटलं चला मोठीच्या घरी आली, मग शांतीच्या घरी भेटायले शांतीले. तुम्ही गेलते जाई बा वावरात नाही?
हो हो मामीजी, कसं आता वावरात जामं तोडणं चालू आहेत बा आपल्या मयातले. मयातले जामं तोडणं चालू आहे, तर मग आणले तोडून. एवढे जामं खाली पडले होते, काही काही तोडले. लाल जर जाम आहे म्हटलं, चला घरी घेऊन.
आता बापा एवढे काय आणले हो बोलायचे बाबा जामं एवढे काय आणले बापा? एवढे काय खातो आपण? हां, मी तर खात नाही बापा, मला सर्दी होती जाम खाल्ला की. गोल्या खाते, रश्मी खाईन, खातीन खातीन किती खातीन ते दोन तीन जाम. एवढे मोठे आणले तुम्ही घमेले भरून, काय करावं जामाचं आता? वा, किती छान जाम आहे, लाल आहे वाटते. आपल्या शेतामध्ये लाल जाम येतात का? हो हो सुनबाई, आपल्या पुऱ्या वावरात म्हटलं लाल जरद जाम आहे, असा गोड आहे हो बाई, जसा साखरे फेल याच्यासमोर.
हो पोरी, आता एवढा मोठा माल जाते आपल्या बाजारात नाही. हां, ते लोक म्हणतात आम्हाला द्या, आम्हाला द्या. असा जाम पुऱ्या मार्केटमध्ये नाही आहे तसा आपल्या वावरातला जाम आहे हा.
आता काय करता हो गोल्याची बाबा, एवढे मोठे जाम आणले बाप्पा, काय करावायचं आता सांगा.
शांती, काय करा काय करा, घे टोपलं आणि हिंड गावात नाही. काय होते बापा, काय विकून टाक स्वस्तात ते जामं. त्याला काय शरम आहे आपल्याला? आपलं गाव आहे, आपलं सर्व आहे.
आई माय आई, कसं वाटते हो माय जाम विकू विकायला चांगलं वाटते का?
आपले बापा, हां, त्यात काय आहे? आता आपल्या घरी म्हशी आहेत, तर आता गायचं आपलं दूध होते, दही येते, आता सगळं डेअरीवर जाते. मग जे उरते घरी खाऊन पिऊन, आता मी विकत नाही का माय? हां, कॅटली घेतो आणि त्या गावात म्हणून तुम्ही दही घ्या दही. मला कुठे शरम वाटते बाई? कायची शरम आहे? आपलं गाव आहे, काय होते केले, आपल्याच मयातले आहेत ते. आता फेकल्यापेक्षा इकाव नाही का? थोडे दोन पैसे येतात जोड.
हो मा, तेही बरोबर आहे, स्वस्तात विकून टाकू आहे की नाही? 10 रुपये पाव, 10 रुपये पाव.
मग नाही तर काय, चल येतो सांगत या. हां, जे लागतात तेवढे काढून घ्या घरी. चल घे टोपलं डोक्यावर, आपण घुमू गावात नाही. 10 रुपये पाहून तर आहेत नाही जाम म्हटलं, एवढा गोड जाम आहे आपल्या त्या वावरातला.
राहू द्या ना मामीजी, काय ले बा, जाऊ द्या ना, चांगलं नाही वाटत ते.
अरे बापा जबाई बा, काही नाही होत ना, काही नाही होत दाखवा, मी घेतो टोपलं म्हणा शांतीले. राहू दे, चलो शांती, तू फक्त सांगा सांगा घुमाय.
<laughs> मजाही नाही का बाई? मी जेव्हा लहानची होती म्हटलं तर मी जात जा टरबूज घेऊन असेच डोक्यावर, टरबूज वायकं भरत जा टोपल्यात नाही अशी जाऊ घेऊन, टरबूज घ्या टरबूज. मजा येत होती पण आज तर मला लहानपणच आहे आठवलं माया. काही नाही होत मा, हे काही बोलतात जवाई. चल घुमतो गावात नाही, तू चल मा संग, मजा येते.
मग नाही तर काय माय, कायची शरम, आपलं गाव आहे. हां, काय आपल्या मयातले आहेत ते, मया आहे आपल्या घरी. असं जरुरी आहे का की आपण मया आहे आपल्या घरी तर आपण ऐकू नाही शकत? हां, मजा येते थोडी घुमायची, पैसे तर पैसे येऊन जातात. हां चल शांता, आपण येऊ गावातून चक्कर मारून एक.
वा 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 शांती, कायच्या ती मजा येते बा तुले.
हो हो बोलायची बाबा, जाऊ द्या तुम्ही आता सारखा बरं, आम्ही दोघी मायलेकी जातो आणि पहा आता बरं जामा ऐकून येतो.
हां शांती, मग आता एक बार कशी विकतं मग जामा?
ते माय, हे माणूस लयच मजा घेते बेना माई. कशी की जसे ऐकतात बाय तशी. जाम घ्या जाम, गोड गोड जाम, पेरू घ्या पेरू, लाल लाल पेरू असं.
मामीजी, खरंच तुमची पोरगी एक नंबर ॲटमच आहे, एक नंबरचा. हा, एकच पीस आहे पण पुऱ्या धरतीवर.
<laughs> काय म्हणतात बाई माय पाहुणे, काय म्हणतात बाई शांते?
मा चल बरं, पाहुण्याला काही नाही आहे, तसाच बडबड करता येते. चल आपण.
जाम घ्या जाम.
पेरू घ्या पेरू, लाल लाल पेरू. बाबा तुम्ही बसा, मी देते चाय आणून तुम्हाला.
हो पुरी, दे चाय आणून. आता तुझी सासू काही येत नाही घंटा दोन घंटे. पुरी जाम जोपर्यंत इकत नाही दोघी माहिली की काही येत नाहीत त्या घरी. आता गोल्या गिल्या दिसला ना तर बोलीन शांतीले, म्हणजे काय ले इकुरेला जाम, तू पागल गिगल झाली का? फालतू बोलीन गोल्या येईल आता.
कुठे गेलती व गंगा? आता माय कशी बोलतो हो बाई, तुला दिसत नाही का बाजार आहे ती? बाजारात गेलती ना बाई, माझीच नव्हतं हो माई घरी. माझ्या सुनीले म्हटलं ना तर काय काय करू म्हणते आता बाई, जा म्हणते घेऊन या. एक दिवस जात नाही, एवढी भांडाय भेटली असून तुम्हाला काय सांगू मी.
का रे विजया, चालतं का मग पिक्चर पाहायला जाऊन नाही का? चल ना, पिक्चर लागला ना ते नवीन, येऊन चाल ना. काही गेलोच नाही का टॉकीजमध्ये, किती दिवस झाले यार. बोले यार, पैसेच नाही का माझजवळ. हां, पैसेच नाही ना यार. भरतो का तिकीट मग? हां, त्याच्यात काय रे, तिकीट भरतो ना मी. चाल ना, चाललं जाऊ दोघं सगळं. मग काही थोडं सामान घ्यायचं आहे मला. हां, सिटीतून थोडं सामान घ्यायचं आहे, ते घेऊन येऊन जाऊ. चाल मग येऊ फिरून. काही चालतं मग सांग ना, काही चालतं? मग आज चालतं का का उद्या चालतं मग? नाही ले का, उद्या नाही होत यार माय, उद्या वावरात कापूसच नाही माया, मग 2-3 दिवस त्यातच जातील. मग आज चाल ना, आपण जाऊ ना. हो चल मग आता आपण जाऊ. सहाचा शो पाहू मग, नाही तर तीनचा पाहू, तीनचा. आता काय 5:30 वाजले, जेवण खाऊन करून घेऊ, निघून जाऊ घरून. बरोबर आहे बोलूया, तसं करू ना मग. का रे, रमशा येईन का रमशा? अरे बा, तोही लटकीन पैशाले. हां, तूही लटकला तर सांगू नको गोल्या भरवला म्हणून तिकीट, नाही तोही लटकीन मलेच. माझ्याजोडी तेवढी कडकी चालू आहे का पैशाची? हां, माझ्याजोडी देत नाही ना आता. माझ्या घरचा कापूस काढणार आहे, पुरा पैसा मायन घेतला जोड, पण देऊन राहिली एक रुपये मले. फालतू उडवतो म्हणते पैसे. आता अजून वावरातला कापूस येत नाही म्हणे, पुरा वेचला की मग देईन म्हणते पैसे तुले, अशी म्हणाली माझी माय बी. ले आहे बा माई बी.
का हो गंगाबाई म्हणते सावित्रीच्या पोरीले पाहुणे आले बाई ना पाहायले, सांगितलं नाही माहिती ना आपल्याला. तेच कपटी आहे ना हो माहिती, कपटी चोद्याची. हो माय, कपट ठेवा नाही बाई काही. कपट कपट आणलं म्हणत तू कधी इपटच होते, काही ठेवू नाही. हां, काहीच ठेवू नाही माय कपट. आता पाय ना, आपल्या काही लग्न झाले नाही बाई ना. माय झालं तर माय मायनं पुऱ्या गावात पेरलं होतं बाई ना. आज पाहुणे राहिले बाई पाहिले, कोणाला चटई मागू राहिली, कोणाले ते पानपोळा मागू राहिली, पुऱ्या गावात झाली ती बोंब. हां, पिंकीचा बाप पाहायला आलता मला. आम्ही असे साधे भोले लोक होतो बाई, पण आता लोकांच्या मधलं कपट आलं बाई ना. जामा घ्या जामा, गडगड जामा, शांताबाईच्या वावरातला ठाकरे गोड जाम, पेरू घ्या पेरू, लाल लाल पेरू. आता बापा शांताबाई काहीपासून जामा ऐकू राहिली हो माय. <laughs> शांताबाई तुझं नाव ऐकूच केलं हो काम तर, काही पण जामा ऐकू राहिली बापा वावरातले तुया. आता बापा मी काय कुठची हे आहे का हो? कोणती राणी आहे का कुठची जामा नाही ऐकू शकत काही आहे माई. सोबऱ्याचा बाप बी आणि तू बी. <laughs> काय होते इकडलं तर गाव आहे आपलं. घेतलं आता बाय मुलाच्या बाप्पाने एवढे मोठे जामा आणले बाई ना. आता काय करावं म्हटलं, का फेकून द्यावं का, कोण खाईन एवढे? मी म्हटलं काढतो थोडेसे, गावात फिरतो, एक चक्कर मारतो म्हटलं. टोपले घेतलं मुलाच्या बापच्या हातचं आणि घेतलं डोक्यावर, निघतो म्हटलं आता.
जाम कसा आहे बाई ना मावारातला, साखरा येऊन गोळ आहे, साखरा येऊन गोळ. माई माय आली तर माई म्हणे चल म्हणे माई येऊ चक्कर मारू, घुमणे होते म्हणे, जा माई इकडून होतात. आली मा टोपलं घेऊन. <laughs> हा, मस्त हो माई जमावाली शांताबाई. <laughs>
बापा आई जामा काय निघू राहिली? काही सोंग करते ती माय माय. आई व अ आई, काय जामा ऐकू राहिली वा सोंगाडेपणा फालतूचा. हे आजी आली ना, आजी ना सोंगार लावते मायले, काय जामा ऐकायला लावू राहिली? ले सर ढोंगिली आहे माय आजी.
काय होय रे बोले, काय आहे, काय बोल राहिला मला?
का बाई, काय शोभते का आपल्याला जामा ऐकणं? एवढे बुरे दिवस आले का आपले?
बापा दिवस गिवस काही नाही रे, असंच घेतले मी टोपलं इकू राहिली. मग काय झालं, काय खराबी आहे का? हा काय खराबी आहे का? जामा इकू राहिली तर काय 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 झालं इकले तर?
नाही चांगलं नाही वाटत.
काय चांगलं नाही वाटत रे? गाव आहे आपलं हे, गावात थोडंसं टोपलं घेऊन घुमलं तर काय उरायला? काही नाही होत. हा घरचे जाम आहेत आपले, आपण काय दुसरं विकत घेऊन विकून राहिलो का? काही नाही होत.
या आजीला तर काही वाटते, काहीच होत नाही म्हणते. हा काय म्हणतील लोक?
काय म्हणतील लोक? काय खराब काम आहे का? जाम इकू राहिलो तर काय झालं? आमच्याच वावरातले जाम आहेत, आम्ही इकू राहिलो आणि टोपलं घेऊन काय होईल मग?
आपले जामं टरकाने जातात गावाले, हा तर ते कम झाले का पैसे?
अरे पागलवानाचे आहे, मी काय अशी नाही इकू राहिली पैसा झाला पाहिजे म्हणून, असं थोडं एंटरटेनमेंट होऊ राहिलं माय. हा माई माय आहे मी, हा दोघे जणी आम्ही घुमू राहिलो असं जामा घेऊन, तेवढे पैसे होऊ राहिले, मजा येऊ राहिली आम्हाला. हा, मी लहानपणी काही केलं नाही का माझ्या बापाच्या घरी टरबूजही केलं आहे, खरबूजही केलं आहे, तसेच घेऊन टोपलेत ती. हा शिकू नका मला, ती माय हा मी हो बशा नको करू, चालते काम करतो.
बरं बरं बापा आई कर बा आता मनानं. हा लेस आहे तुकडे आई.
नाही भादरा तोंडाच्या भादर नको शिल्लक शिल्लक काम करते. आई माय शांताबाई, आम्हाला अलगच वाटलं माहिती जामा घेऊन आली तर. काय अलग वाटून द्या लागते बा माय. बाया काही ऐकत नाही का जामा? ते बाया मी बाई काय उरायला विकले तर जामा. आता बाई ना माया स्वरातले जाम आणि मी घेतले ऐकू राहिली, यात त्यात काय कोणती खराबी आहे? मला नाही वाटत बाई, मला काय घेऊन देणे लोकांचं. मी ते ऐकतो जाम घ्या जाम, पेरू घ्या पेरू, गोड गोड पेरू. हो माय शांताबाई बरोबर बोलायली हो माय. मी काही करत नाही का? माय मोसंबी आल्या वावरात नाही, माय माया मोसंबीचा मोसंबी घेऊन विकत नाही का मी बी? यात काय खराबी आहे? काही खराबी नाही आहे. नाही बाप्पा आपल्याला नाही ते शरम असो ना आपल्या घरी किती बी, मला नाही येत बाई कोणत्याच गोष्टीची शरम. हां शरम गिरम काय करायला लागते?
पाय ना, पाय ना निर्मला, पाय ना काही जाम इकू राहिली शांताबाई. असे कोणते दिवस आले हो शांताबाईवर खराब <laughs> जामा इकू राहिली माय. काही आलेच नाही तंगी हिच्यावर म्हणून जामा इकू राहिली. <laughs> हो माय लीलाबाई खरंच माय, आता मजा घ्यायला लागेल शांताबाईची. ते कशी हो करते काही नाही काही चिमटे घेते आपल्याला, तूही घे चिमटा इले. <laughs>
शांताबाई दे बरं मला मग अर्धा किलो जाम देऊन दे पाहिजे मला, अर्धा किलो दे मला, दे मा 1 किलो देऊन दे शांताबाई जाम. हां त्या वावरातले जरा साखर गोड्यात बाई ना जाम, मला देऊन दे 1 किलो दे शांताबाई, मला दे माय अर्धा किलो. इथंच खपून जातात वाटते ते जाम आहेतच बाई त्या झाडाचे, लाल जाम आहे माय, कोणाच्याच वावरात नाही असा जाम.
आता माय कोण आली माय जामावाली गावात नाही नवीन दिसाली. हा जामोल्या बाई, जामोल्या बाई, हा गोड आहेत का जामा? का फक्त वर एक लाल जाम ठेवला गोल दिसायले, अंदर पुरे पांढरे पटक जाम, आंबट डग जाम असतील. हा जामोल्या बाई इकडे आहे बरं.
पाय गंगा पार्वती, हे चिल्लम तोंडे जाणून करते आगाऊपणा माझ्या संग, जाणून आगाऊपणा करते. तिला काय दिसून राहिले का शांताबाई आहे म्हणून? कोणती जामवाली आली म्हणते. वर हिरवे जाम, अंदर लाल जाम एखादा असेल म्हणे, कापून ठेवला असेल. हिच्यासारखी समजायली का मला लोकर चौद्याची?
काय बापा, काय जामवाली आहे बा, आवाज नाही करत. जाम लो जाम असं म्हणतात बापा बाया. हे तर ठकू बी आहे, अशा धंदा बिन का जामवाले.
काय होय वा, काय होय लीला, घेता का जाम तू? घेवेल का जाम का फक्त बोलू राहिली चबर चबर करू इथे येऊन?
आई माय, मी ओळखलंच नाही वा शांतीत वय म्हणून. सांगा माय, मला वाटलं दुसरी बाईच नाही का गावातली जामी केले. <laughs> का हो शांताबाई, एवढे बुरे दिवस आले का हो त्या घरावर की आता जामाई करायला माहिती?
लीला, त्या आशीर्वादानं मला असा दिवस काहीच येत नाही. माझ्या घरी काहीच कमी नाही आहे. माझ्या मैयातले जामा ते म्हटलं, आता बाया म्हटलं त्यासारख्या बाया चोरून नेतात मा वावरातले जामं. तर म्या म्हटलं चोरल्यापेक्षा स्वस्त विकून टाकतो ना जामा, काय म्हणता, म्हणून आली जामा घेऊन.
आवाज चोरत नाही वा शांती, मी अशीच नाही तर पाय दोन तीन तोडून वावरातले म्हणजे काय चोरणं म्हणतात का?
आता तसेच नेल्यापेक्षा घे ना मग पावभर आणि खाऊन घे जाम घेऊन पावभर. आता म्हटलं मी चारी कोण नाही ना ते तारा लावून घेतले आणि ताराला करंट लावून ठेवतो. त्यासारख्या बाया आल्या की चिपकल्याच पाहिजे जाग्यावर, अशीच करतो आता.
<laughs> नाही ना शांती, अशी गेली रस्त्यानं तोडतो माय मी, तशी चोरत नाही बापा जामगी आपण. हां, चट्टेपणा आपण नाही शिकला, मी नाही शिकली बापा चट्टेपणा. आणि काय बा पावभराची गोष्ट करता, दे ना 2 किलो, 2 किलो दे जाम मले.
हां, पावभर घेत नाही ना मी. हां, पावभर यायचे पैसे नसते तिच्याजवळ आणि करू राहिली 2 किलोची गोष्ट. घे ना मग, घे घे. आणि 40 रुपये किलो आहे आणि 80 रुपयाचे 2 किलो. दे बाईला एक थैली दाखवर मला त्यातली, देतो इले 2 किलो जाम. आणि देवा पैसे दे. हां, देवा दिला पैसे दे, घे 2 किलो जाम.
पैशाची चिल्लर आहे का शांती? मला 500चीच नोट आहे बेना, 500 रुपये चिल्लर आहेत का? 500 रुपयाची चिल्लर आहे, चिल्लर आम्ही करून आणली. दे ना, देतो तुला 420 रुपये वापिस दे. आण आण 500ची दाखव. आई माय, हिन तर पंचायतच केली बाई ना, फालतू जबर जबर केलं. माई बी तशीच आहे शाकटी बोलायला. होय, मी काय म्हणतो, होय निर्मला, देता का हो? आहेत का 80 रुपये सध्याचे? मायले कसं राहून जाईन बाई, पैसे कसे आणले नाही. मी म्हटलं 500 नोटीस चिल्लर नाही यांच्याजवळ, म्हणून म्हटलं मी 500ची नोट आहे, यांच्यावर तर चिल्लर किल्लर आहे बाई ना. देता का हो? माय आणले का निर्मला पैसे आहेत का त्याजवळ? आता मला काय म्हणून राहिली बाई ना, माझ्याजवळ नाही पैसे किसे. मी का तुला एवढी धन्ना सेट दिसवली का की 500च्या नोटा मी बटव्यात घेऊन घुमीन? माझ्याजवळ असतील नाही 10-15 रुपये चिल्लर. ते माय जशी दोस्तीन चिल्लर तशी मी चिल्लर. तांदळी पैसे नाही, मी तर तांदूळ 14-15 रुपये, माझ्यावर तर फक्त 5 रुपये आहेत वाटते, ते पकायटात 5 रुपये. काय घेईन म्हटलं मी कुरकुरा गिरकुरा द्यायला आणि तेही राहिलं बाई ना. आता इथं कचरा किती झाला माया आता जिंदगीचा, किती बाया हसते नाही हां, म्हणून मोठ्या मोठ्या गोष्टी करते आणि बटव्यात तर म्हटलं 10 रुपये ठेवत नाही. काय हो माया औकात झाला निरा. <laughs> हा, का हो शांते बाई ना, मी बटवाच विसरले हो माझ्या घरी. घरीच आहेत पैसे. थांब मी तो थांब इथंच, मी येतो घेऊन पाहतच.
अशी आहे बदमाश चौद्याची. हां, जाणून बरं 5 रुपयामध्ये बटाट तिच्या आली मोठी 80 रुपयाची जाम खरीदणारी. हा, फालतू हमाश काय करते लीला. अशी आहे. हां लीलाबाई अशी आहे, 5 रुपये नसेल बटवत नाही, मोठी 80 रुपये जामा राहिली म्हणून तिची खोडमोडी केली मी. हां, माझ्याकडे कुठे 500 चिल्लर होती. <laughs> <laughs> मस्त आहे बाई शांताबाई, तर बरोबर सबक शिकवला. लयच माजून जाते माय, हेडगावतेच ले काय समजते काय मी स्वतः लिहिला. हो, मला द्या ना हो जाम काकू तो लालवाला, लालवाला मस्त आठवला जाम. पिंकी राहू दे ना माई, घेतले ना अर्धा किलो जाम घेतले आपण, चल घरी खाऊ. हां खाय आता, लेकराचं मन गेलं बाई, लेकराच्या मनापुढे काय आहे? खाऊ दे जाम, खाय हो पिंकी. शांत काकू एकच नंबर जाम आहे, एकच नंबर, लय मस्त जाम आहे.